आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. जनता दल युनायटेडचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नितीश कुमारजी मुख्यमंत्री बिहार व आदरणीय रामनाथ ठाकूरजी केंद्रीय मंत्री भारत सरकार यांच्या मार्गदर्शनाने जनता दल युनायटेडचे सदस्य व जननायक विचार मंचाचे अध्यक्ष साथी नितीन कांबळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय गौतमजी कसबे, माननीय अविनाश पाटीलजी कणके काशीद यांचा सत्कार करून जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी पत्रकार नागेश कोळी शहापूरकर आदी प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी साथी नितीन कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की जनता दल युनायटेड व भारतीय जनता पार्टीची युती असल्याने पाठिंबा देण्यात आले आहे. सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे संकल्प करण्यात आले. तसेच यावेळी प्रभाग क्रमांक एक चे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते रवी हक्के देखील भाजपामध्ये प्रवेश करीत या चारही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कटिबद्ध आहे असे वचन भारतीय जनता पक्षाला दिले.
आज सोलापूर दोन हजार दो दोन हजार सव्वीसची जे महापालिकेची निवडणूक आहे, आज सुपर संडे, आज आपल्याला जो सुपर संडे म्हणून आज घोषित केलेला आहे. आज मतदार घरा घराघरामध्ये आहेत. आपण त्या मतदारापर्यंत कशा पर कुठल्या प- प्रकारे पोचणार आहात?
आम्ही ऑलरेडी प्रभागात दोन हजार बारा पासून नगरसेवक आहे. आम्ही ऑलरेडी म्हणजे अगोदरपासून प्र- संपर्कात आहे. मागच्या चार वर्षापासून प्रशासक होतं. प्रशासक असल्यामुळे नागरिकांचे काय किरकोळ मेंटेनन्स हे ते काम झालं होते. आम्ही सर्व भेटून लोकांचं काय आहे, हे राहिलेले कामं देखील ऐकून गेलेले. मागच्या चार वर्षापासून आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वात आम्ही त्यांचा निधी वापरून आम्ही प्रभागाचा विकास केलेला आहे. आम्ही विकास केलेला आहे. विकासाच्या जोरावर आम्ही आमच्या मतदारांना मत मागत आहे. त्यांनी शंभर टक्के आम्हाला मतदान करून आम्हाला आशीर्वाद देतील.
किती अ, मताधिक्याने आपण निवडून येणार आहात?
आम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येऊ. आता मतदार किती बाहेर पडतील, मतदारांना मी आवाहन करतो की आपलं मतदान हे कमळाला करा, मतदान वाया जाऊ नका, मतदार म- मतदान करून मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा.
आज काल देवेंद्र फडणवीस अ, सोलापुरामध्ये येऊन जे मुद्दे जे मांडलेले आहेत ते कितपत योग्य भाजपला आहेत?
आमचे नेते देवाभाऊ यांनी काल आश्वासित केलेलं आहे, सोलापूर शहरात दररोज आम्ही पाण्याचं प्रयोजन करू. सोलापूर शहराची पाण्याची अडचण आहे, तो देवाभावाने आवाहन करून सांगितलेलं आहे. दररोज आपल्याला प्रत्येक माता भगिनीच्या घरात प्रत्येकाच्या नळाला दररोज पाणी सुटेल. तसेच काल जे लाडक्या बहिणींना आमचे नेते आवाहन केले, लखपती दिदी लखपती दिदी करायचं आमचं पुढचं नियोजन असणार आहे. तरी मी प्रभाग क्रमांक एक मधून आपला उमेदवार गौतम मधुकर कसबे, तसेच माझे सहकारी अविनाशजी पाटील साहेब, तसेच माझे दुसरे सहकारी पूनमताई काशीद आणि दुसरे माझे सहकारी राजेशताई कनके, आम्ही चार उमेदवार आहोत. आपल्याला आवाहन करतो, आमचे नेते विजयकुमार देशमुख मालक, माजी पालकमंत्री किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही इलेक्शन लढत आहोत. त्यांनी ह्या भागातलं शहर उत्तरचा कायापालट करण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या तोंडावर आम्हाला सर्वांनी मतदान करावं आणि आम्हाला आपलं आपला आशीर्वाद मताच्या स्वरूपात द्यावं आणि आम्हाला काम करायची संधी द्यावी. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही चारही उमेदवार स्वस्थ बसणार नाही, हेच आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four cameraman Nagesh Koli सह लक्ष्मण शापूरकर.
ट्वेंटी फोरमध्ये आपलं स्वागत आहे. आज या प्रभाग क्रमांक
ए थांबा एक minute.
Maharashtra police news twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. आज प्रभाग क्रमांक एक मध्ये जे भव्य दिव्य पदयात्रा निघालेली, त्याच्यामध्ये आपले जे व- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या पक्षाचे सुद्धा नेते यात सामील झालेले आहेत. आपल्या आपल्या त्या प- पक्षाने आपल्यावर का अन्याय केलेला?
पक्षाने अन्याय केला नाही, पक्षातले माणसं बरोबर नाही. पक्षाला नावं ठेवून काय उपयोग नाही. पक्षातले जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी आम्हाला गद्दार म्हणण्यापेक्षा तेच गद्दार आहेत. ते आम्हाला सांगतात की इथं जाऊ नका, ते जाऊ नका. इथलेच लोक तिथं उड्या मारतात, तिकडल्या उड्या मारतात.
का जाऊ नका म्हणून सांगतो, त्याच्या मागचं कारण काय?
आम्हाला जात जे निष्ठावंत राहावा, हे राहावा म्हणून सांगतात. आम्हीच निष्ठावंत राहतो आणि हे निष्ठावंत आम्हाला सांगतात आणि स्वतः निष्ठावंत राहत नाही.
आपल्या त्या पक्षाने का अन्याय केलेला आहे का इथल्या पदाधिकाऱ्याने आपल्यावर अन्याय केलेला आहे का डावललं गेलेलं आहे आपल्याला?
पक्षाने आम्हाला काही अन्याय केला नाही. पक्षाने अन्याय करायसारखं काय नाही. आम्ही हिंदुत्ववादीच आहे, अजून आतापर्यंत हिंदुत्ववादीच राहणार आहे. फक्त की आमच्या भागातील विकास हा भारतीय जनता पार्टी पासून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मालकाच्या फंडातून चांगल्या पद्धतीने होत आहे, म्हणून आम्ही त्या पक्षाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, पण ह्या चारही पॅ-, पॅ-, उमेदवाराला, या चारही पॅनेलला किती म-, मतं आपण देऊ शकणार आणि किती पा-, लीड न त्यांनी तुम्ही आणू शकणार
या चारही उमेदवाराला मी कमीत कमी साडेचार हजार मतांनी लीड आणू शकतो
आपल्या ह्या प्रभाग क्रमांक एक मधून?
एक मधून.
आपण जे आता सांगितलं थोडक्यात की बाबा पक्षानं आम्हाला डावललं गेलं नाही, आपण स्वतः सोडलेलं आहे. आपण जे जीवाचं जेवढं रान करून जे पक्षामध्ये जे दु-, पक्षाची धुरा सांभाळली, आणि पक्षाने तो तुम्ही पक्षाला त्या मोठं केलं, त्या पक्षा पक्षानं तुमच्यावर असं काय घणाघाती अन्याय केलेला आहे?
अन्याय केलं म्हणजे आम्ही पक्षामध्ये निष्ठावंत राहून बाहेरच्या उमेदवाराला तुम्ही पक्षात घेऊन आम्हाला न विचारता त्यांना तिकीट देऊन त्यांना तिकीट देऊन तिकीट त्यांना उभा करता आणि आमची कुठली आणि परत त्यांना पदं देता आणि आम्हाला कुठल्याही विश्वासात घेत नाही. अजून परत आम्हाला कुठल्याही गोष्टीची कल्पनाही तुम्ही देत नाही आणि अचानक तिकीट देऊन परत म्हणणार की असं असं तुम्ही या काम करा. त्याच्यामुळं आम्ही हे के- केलेलं आहे.
आज या पक्षामा येण्यामागचं कारण काय या पक्षात?
या पक्षामध्ये येण्याचं कारण की आमच्या भागातील विकास चांगल्या पद्धतीने होत आहे. आम्हाला असाच विकास मालकाच्या अ, फंडातून अजून करायचा आहे आणि मालकांना परत आम्हाला पालकमंत्री म्हणून परत या सोलापूर जिल्ह्यात बघायचं आहे, म्हणून आम्ही असा विकास करत आहे.
आज भाजपचा जे महापालिकेवर काय अजेंडा राहिलो निवडून आल्यानंतर?
आज आज सोलापूरच्या ह्या निवडणुकीचं तुम्ही वातावरण बघतायच आहे, भाजपमय पूर्ण सोलापूर झालेलं आहे. और अजेंडा म्हणलं गेलं तर सोलापुरात आज नव्वद टक्के जर कामं संपलेले आहेत. पुढचा अजेंडा एकच राहणार आहे की गोरगरिबासाठी रोजगार किती उपलब्ध करून देऊ शकतो, घराघरात कसा रोजगार जाईल, याकडं भाजपचा अजेंडा राहणार आहे.
आज आपण कुठल्या कुठल्या मुद्द्यावर निवडणुका लढत आहात आणि जे काल मुख्यमंत्री येऊन गेले त्यांनी आपल्याला कुठल्या कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढायला सांगितले किंवा किंवा या भागामध्ये ज्या महिला असतील त्या महिलाविषयी त्यांनी काय काय आपल्याला जे जाहीरनामा वचननामा असेल त्यांचा भाजपचा तो काय काय जाहीरनामा त्या वचननाम्यामध्ये काय काय महिलाला व पुरुषांना योगदान योगदान दिलेले आहे?
आज बघा तुम्ही बघताय, आज तुम्ही प्रभाग एक फिरा, प्रभाग दोन फिरा, प्रभाग तीन फिरा, चार फिरा, तुम्ही सगळ्या भागात बघता विकास तर भरपूर प्रमाणात झालेला आहे. आता रोजगाराचा विषय आला तर I T पार्कचा विषय तो जलद गतीनं कामाला लागलेला आहे. I T पार्कचा विषय, विमानतळ झालेला आहे, घराघरा पापड उद्योग महिलांसाठी चालू झालेले आहेत. अहो आता तुम्ही बघताय एक चार आठ दिवसानंतर एक चार दिवसात तुम्हाला लाडक्या बहिणीचे बी पैसे पोचतायत. तुम्हाला जेवढ्या तुम्ही जनता विचार करते त्याच्या पुढचं काम सरकार करत आहे, एवढा मी सांगू इच्छितो.
शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी असं सांगितलं की बाबा जर निवडून आला तर पूर्ण बा जे महाराष्ट्र आहे त्या अदानीच्या घशात जाईल असा त्यांनी घणाघाती आरोप केलेला आहे.
शिवसेनाचं सध्या कसं आहे तुम्ही बघताय वातावरण महाराष्ट्रात, शिवसेनेला टीका करण्याशिवाय दुसरं काय जमतच नाही आहे. शिवसेना ही जे आम्ही होतो बाळासाहेबाच्या टायमाला आम्ही शिवसेना पाहिलेली, लहानपणापासून बी आम्ही शिवसेना पाहिलेली. बाळासाहेबाचा शब्द म्हणजे अंतिम शब्द राहत होता, ती शिवसेना आता राहिलेली नाही आहे. शिवसेना फक्त टीका करण्यापुरतीच राहिलेली आहे.
शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा मनसेचे राज ठाकरे हे एकत्र येण्यामागचं कारण काय?
काय नाही, घर चालवण्यासाठी आपला धंदा व्यवस्थित चालावा. दोन दुकानं झालेले आहेत, दोन्ही दुकानाचा धंदा कम झालेला आहे. मग परत एकत्र येऊन एकत्र येऊन ते दुकान चालवायचा प्रयत्न करत आहेत. बाकी त्यांचा काही अजेंडा नाही आहे. त्यांचा तरुणावरला तरुणाचा विचार त्यांच्या डोक्यात नाही आहे. तरुण कुठं चाललेत महाराष्ट्रातले याच्याकडे त्यांचा फोकस नाही आहे. त्यांना फक्त भाषणं देणे आणि लोकांना टीका करणे या व्यतिरिक्त दुसरं काय येत नाही. तुम्ही आज भाजपचं बघताय काम, भाजपचं काम बघताय. आज तरुणाला रोजगार मिळत आहे, महिलांना रोजगार मिळत आहे, शिक्षण पद्धती चांगले झालेले आहेत. तुम्ही भारत देशात तुम्ही कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत जर दळणवळण बघितलं तर तुम्ही मोठ्या प्रकारचे रस्ते, उड्डाण पूल, विमानतळ, I T park अशा अनेक योजना हे भाजपच्या माध्यमातून सुरुवात झालेल्या आहेत. तुम्ही पूर्ण बी काही पूर्ण पण झालेले आहेत.
आज जे प पक्षात तुम्ही आलात त्या पक्षामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे आश्वासनं देऊन आपल्या भागामध्ये कामं करण्याची संधी दिलेली आहे?
मी या पक्षात कुठल्या आश्वासनावर आलो नाही. आश्वासनाच्या अगोदरच कामं झालेली आहेत, मालकाच्या फंडातून झालेले आहेत. नगरसेवकांनी भरपूर चारही दोन्ही नगर आता सध्याला असलेल्या दोन्ही नगरसेवकांनी काम भरपूर केलेलं आहे. कुठल्या आम्ही आश्वासनं घेऊन त्यांच्याकडे या रीतीनं आलेलं नाही.
आज आपण या जीवाचं रान करून ह्या पक्षात तुम्ही ला पक्षाला मोठं केलं आणि ह्या पक्षामध्ये आपण काम करत असताना आपल्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचा आणि कोणत्या कोणत्या माणसावर आपल्याला अन्याय झालेला दिसतो?
हे असा अन्याय झालेला नाही. कशाला कुठं बोलायचं की आम्ही आम्ही फक्त आमचं मी भारतीय जनता पार्टीतून परस्पर काम करणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आपण हातात धरलेला आहे, त्याची धुरा आपण सांभाळत आहे आणि त्यांची जे पक्षनिष्ठा असेल ते आपल्याला मान्य आहे का?
मान्य आहे.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news.
आणि स- सर्व जनतेला जनतेला भाजपच्या प्रभाग क्रमांक एक मधून आज आम्ही आव्हान करत आहे, तुम्ही सर्वजण वेळेत मतदानाला बाहेर पडा. सुट्टी आहे म्हणून घरी बसून राहू नका, इकडं तिकडं फिरायला जाऊ नका. मतदानाचा तुम्ही हक्क बजावा, तुमचा योग्य माणसाला निवडून आणा आणि तुम्ही चारी मतदान कमळाला देऊन तुम्ही आपल्या प्रभागाला प्रगतीच्या दिशेने थोडं प्रोत्साहन द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आज जे आता भा भाजपची जे सत्ता आली महापालिकेवर, त्या सत्तेवर जर भा भा- भाजपचा व- महापौर राहील का महायुतीचा महापौर राहील?
नाही नाही, नक्कीच तुम्ही बघताय वातावरण सोलापूरचं आज कसं आहे. शंभर टक्के भाजपचा महापौर राहील हे शंभर टक्के आहे.
महायुतीचा राहणार नाही?
नाही नाही,
फक्त भाजपचाच महा महापौर राहील.
फक्त भाजपचाच महापौर राहील. तुम्ही आज वातावरण सिटीचं बघताय की भाजपने मोठी मुसांडी मारलेली आहे सिटीमध्ये, त्यामुळं भाजपचाच महापौर राहील.
आपके बार पंच्याहत्तर पार जो भाजपचा नारा आहे तो कितपत योग्य आहे?
हां, शंभर टक्के जो प्रयत्न दिसतोय भाजपचा सिटीमध्ये त्या अनुसार पंच्याहत्तर पारचा नारा हे पूर्ण होईल असं आम्ही आम्हाला वाटतंय.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four cameraman Nagesh Kolshe, Laxman Shahapurkar, प्रभाग क्रमांक एक.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर.